बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण 12वे. फार्म हाऊसच्या दगडी फरशीवर सोन्या पोलीस टाइम्स वाचत बसला होता. पोलीस टाइम्समधल्या साऱ्या बातम्या, घटना, गोष्टी, खून मारामारीच्या, बायका पुरुषांच्या लफड्यांच्या, पोलीस अधिकारी आणि राजकारणी लोकांच्या खाबुगिरीच्या. सोन्याला पोलीस टाइम्स फार फार आवडायचा. तो त्याचा वाचकच होता. त्याच्याकडे पोलीस टाइम्सचे सारे अंक होते. पोलीस टाइम्स बरोबर मुंबई पोलीस गुन्हेगार, धनंजय, हेर, नवल, रहस्य असले सारे गुन्हेगारीच्या संपूर्ण माहिती देणारे अंक तो वाचायला पोलीस कक्षांचा तो वाचक होता. त्याच्या काळेवाडीत हे अंक त्याला मिळायचे नाहीत. हे अंक त्याला नारायणगाव ST स्टँडला मिळायचे. त्या अंकासाठी तो नारायणगावला यायचा. पिशवी भरून सारं सारं वाचायला आणायचा. रेड ॲपल, प्रणय यांसारखी शृंगारिक साप्ताहिके पण तो आणायचा. ते तो वाचायचा. वाचताना त्याच्यात कितीतरी बदल व्हायचा. तो फार्महाऊसमध्ये खुर्ची घेऊन खिडकीजवळ बसला होता. बांधावरनं येताना त्यानं सरपंचाला पाहिलं. सरपंच त्याच्याच वयाचा, त्याचाच वर्गमित्र. गावात त्याला सुनावणारा तोच एक होता. त्याने आपले ते सारे अंक गोळा केले आणि फोटोखाली सोडून दिले. सरपंचानं ते बघू नयेत म्हणून बाजूला वर्तमानपत्र पडलं होतं, ते त्यानं उचललं. तो त्याच्यावरनं नजर फिरवली. सरपंच दारात उभं राहून त्यानं सोन्याकडं पाहिलं. सोन्या उठला, त्याला सामोरा गेला. त्यानं त्याला हात जोडले. तसा सरपंच चमत्कारिकपणे हसला. बोलला, तू तर घरी आलेल्या पाहुण्याला नमस्कार करायला लागलास. असा माझ्या सरपंच मित्राप्रमाणे शहाणा व्हायला पाहिजे. सोन्या बोलला. त्याला बसायला त्यानं खुर्ची दिली. फार्महाऊसच्या बाहेर राजाराम शेतावरचा गडी होता. त्याला त्यानं आवाज दिला, वहिनीला चहा करायला सांग, चांगला दुधाचा कर. सरपंचानं रुमाल काढला, तोंडावरनं फिरवला. तो सोन्याकडे पाहत राहिला. सोन्याची चुळबुळ वाढली. हा काल असावा समजेना. आज माझ्याकडं आलास? सोन्या बोलला. पोलीस पाटलाची केस. सरपंच थंडपणे बोलला. सरपंचानं पोलीस पाटलाच्या केसचं नाव घेताच सोन्या सिरियस झाला. त्याला सरपंचाच्या डोळ्याला डोळा देता येईना. तरी पण उसण्या अवसानाने तो त्याला बोलला, पोलीस पाटलाची केस? काय झालं त्या केसचं? म्हणजे तू चौकशी करीत नाही त्या केसची? माझा काय संबंध त्या केसशी? तुझा त्या केसशी काय संबंध हाय हे मला माहिती आहे की. काय काय म्हणतो सरपंचा? सोन्याचा आवाज फाटला. त्याच्या बोलण्यातला धीटपणा लटपटला. या सरपंचाला काय माहीत आहे आपल्याविषयी? आपण काय केलं त्या पोलीस पाटलाचं? हा कुठं होता त्या पोलीस पाटलाच्या उसात? तसा असलं तर पहिली बोंब ह्यानं टोकली असती. आपल्याला ह्यानं बेड्या घालायला लावल्या असत्या. माझ्या डोक्यातली टोपी पाहिलीच? हा पाहिली की. सोन्यानं त्याच्या डोक्यातल्या टोपीकडे पाहिलं आणि त्याच्या काळजाला दाबनाचं टोकदार टोक लागलं. राजकारणी माणसाला टोपी महत्वाची. पांढरी टोपी, लाल टोपी, निळी टोपी, केसरी टोपी, काळी टोपी, साऱ्या पक्षांच्या टोप्याच टोप्या. टोपीवरून कार्यकर्ता लीडर ओळखायचा. त्यांच्या झेंड्याच्या रंगावरून त्यांची पार्टी ओळखायची. सोन्या, तुझ्या डोक्यातली टोपी मला माझ्या काकूंच्या त्या अपघाती मृत्यूनंतर दिसली नाही. तुला त्यावेळी मी सांगितलं होतं की सुतक पडलं म्हणून मी टोपी घातली नाही. पण आता सुतक फिरलं की चांगले 2-3 महिने झालेत. तुझ्या डोक्यावर चांगले केस बी आलेत. आई मेल्याहून मी टोपी घालणं सोडलं का? मी तिचं आता कायमचं सुतक धरणार आहे. मला तिची सारखी आठवण येते. तलाट्या आला होता माझ्या घरी. हा सरपंच एक एक पुडी सोडतोय, आपली हवा टाईट करतोय. हा आपल्याला तोफेच्या तोंडी देऊन मुर्दा पाडतो का काय? तलाट्याचं नाव काढल्यावर गप बसलास. काय म्हणतो तो महसूल अधिकारी? तेनं तुझी समधी कामं करून दिली. समधी शेतवाडी, घरदार समध तुझ्या नावावर झालं. खरं आहे ते. तू समज त्याच्याकडून हे किती पैशात करून घेतलंस? ते ऐकलं आणि सोन्या फसकन हसला. साला ह्या सरपंचाला काय घाबरायचं? काय करणार हा आपलं? त्या सरपंचाला मी दमडा बी दिला नाही. तुझ्या ग तो बोंबला का तसं? पर तू त्याला तसं पहिलं सांगितलं होतं का? असं कसं? एवढं सोन्या बोलला आणि गप्प झाला. तुझं काम महत्वाचं होतं. काम पाहून पैसा द्यायला नको. तलाट्यानं तिची ड्युटी करायला नको. मग त्याला त्याच्या ड्युटीचा पैसा तरी दिलाय? तो तुझ्या कामासाठी 5 वेळा जुन्या मामलेदार कचेरीला गेला. 10 चक्रा त्यानं सर्कल इन्स्पेक्टरकडे मारल्या. तवा तुझी समधी फेरफाराची कागदपत्र तयार झाली.
बरं, त्याचे उपकार झाले. आणि तू म्हणून त्याला त्याच्या मरणाचा दाखला द्यायची भाषा केलीस, हे बी खरं ना? खरं आहे ते. म्हणजे त्याचा मर्डर तू करणार असंच ना? मी त्याचा मर्डर करणार असं म्हणालो नाही, मी फक्त त्याच्या मरणाचा दाखला त्याच्या गावच्या पंचायतीतून देतो असं म्हणालो. म्हणजे मरणाचा आणि तुझा जवळचा संबंध आहे म्हण की. सरपंचा, तू मित्र आहेस माझा, म्हणून तुझं मी ऐकून घेतोय, समजलं? तू कसा आहेस हे मला बी माहीत आहे. म्हणजे तुला काय वाटलं, तू जे तुझ्या आईला हिरीत फेकून दिलंस ते कोणी पाहिलं नाही? सरपंचानं सोन्याच्या काळजावरच सरळ वार केला. काय काय बोलास तू? तुला पोलीस पाटलानं पाहिलं होतं. साप झूट आहे. पोलीस पाटलानं झूट सांगितलं तुला, हे हलकट होता तो. मी तुला आईला विहिरीत टाकताना पाहिलं हे सांगितलं तर जे तू पाहिलं नाहीस ते तू कसं सांगशील? पण तू तुझ्या आईला हिरीत टाकलं हे तरी खरं? तिच्या पोटी जन्म घेतलाय मी, तिची हत्या मी कशी करीन? त्या मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतोस तू? जरा हळू बोल, तू आमचा गडी राजाराम ऐकेल हे. तू जर आईला हिरीत टाकलं नशील तर तुला राजारामाची तरी का भीती वाटावी? म्हणजे तुला वाटतं मी आईला विहिरीत टाकलं? हा, तू आईला हिरीत टाकलंस. तिला हिरीत टाकण्याआधी तू तिच्या तोंडात तुझ्या टोपीचा बोळा घातला होतास. ती टोपी रक्तानं माखली होती. सरपंचानं पुन्हा मागची story उकरून काढायला सुरुवात केली. तू मला काय फासावर लटकवायला आलास? तू फासावर लटकवायच्याच लायकीच आहेस. मोन्या, लय बोललास. आणखी बोलतो. काय बोलतोस? तू जी टोपी पोलीस पाटलाचा मुर्दा पाडून त्याच्या खिशातून काढलीस, मग ती टोपी आहे कुठं माझ्याकडे? ती टोपी माझ्याकडे आहे. सरपंच मोहनराव बोलला आणि त्यानं आपल्या खिशातील त्याची ती टोपी त्याच्या पुढे धरली. आपल्या लग्नात हळद लावताना ती डोक्यात होती. हळदीच्या दिवशी साधी कपाळपट्टी ह्या टोपीवरनं बांधलेली होती. त्यावेळी ती टोपी समधी हळदीनं माखली होती. तीच टोपी ह्याच्या हाती कशी?
आपण तर कुकडी धरणाच्या खोल पाण्यात दगड टोपीत घालून तिचं तोंड तारेनं आवळून फेकली होती. टोपीत मोठा दगड असल्यानं ती पाण्यात बुडबुड आवाज करीत तळाशी गेली, नाहीशी झाली. ती पुन्हा हाती येणं शक्यच नव्हतं. तरी सोन्यानं झडप घालून सरपंचाच्या हातून ती टोपी आपल्या हातात घेतली. त्यानं ती आतून बाहेरून पाहिली. त्यानं धरणाच्या पाण्यात फेकलेली तीच टोपी ती ह्या सरपंचाच्या हातात कशी? मला ही तेजानं दिली. तेजा? कोण हा तेजा? त्याचं तुला काय करायचं? पट्टीचा पोहणार आहे त्यो. विहिरीचा तळ, डोहाचा तळ, धरणाचा तळ किती बी खोल असला तरी तो पडलेली वस्तू काढून देतो. फक्त त्यानं त्या वस्तूची पडलेली नेमकी जागा पाहिलेली असली पाहिजे. सोने बी तसा पट्टीचा पोहणार होता. विहिरीच्या तळाशी दोर तुटून पडल्या पाण्याच्या बादल्या, हंडे, कळशा तो काढायचा. तळ्यात किंवा धरणाच्या खोल पाण्यात उतरून पोहण्याचं धाडस तो करीत नव्हता. तेजा गोड्या तेलाची गुळणी तोंडात धरतो आणि विहीर, तळ, धरण अशा कोणत्याही पाण्याच्या तळाशी गेला की तोंडातली गोड्या तेलाची गुळणी तो सोडतो. त्याला मग ती वस्तू बरोबर दिसते. तो मग अल्लादपणे ती वस्तू वर आणतो. पोहण्याच्या बाबतीत आपल्याला भारी आहे हे सोन्या समजला. टोपी बघ तू, तीच आहे की नाही? सरपंच त्याला बोलला. सोन्या त्या हळदभऱ्या टोपीला आतून बाहेरून सारखा चाच पडत राहिला, बघतच राहिला. पण ह्या टोपीला आईच्या तोंडचं रक्त लागलेलं दिसत नाही. सोन्या अभावितपणे बोलून गेला. पोलीस पाटलाच्या खिशात ही टोपी हाय हे मी तुला सांगितल्यावर तू त्यांचा पाठलाग केलास. त्यांच्या उसातनं ते जाऊ लागताच तू त्यांचा मुर्दा पाडलास. त्यांच्या तोंडातून तू कीटकनाशकाची बाटली लावली. त्याच्या खिशात तू चिठ्ठी लिहून ठेवलीस. अरे आपल्या आईची बदनामी त्या चिठ्ठीत होती ह्याची तरी तू पर्वा केलीस? ती चिठ्ठी मीच पोलीस पाटलाच्या उराला बसून लिहून घेतली. सोन्या चिडून बोलला. म्हणजे आधी चिठ्ठी लिहून घेतलीस आणि मग त्यांच्या तोंडाला ती बाटली लावलीस. हा हा, म्हणजे तू दोन खून केलेस, पहिला आईचा आणि मग त्या पोलीस पाटलांचा, बरोबर? हा, म्हणजे मी आता पोलीस ठाण्यात जाऊन हे बयान देऊ शकतो. सरपंच बोलला. जा जा तू, मी फासावर जायला तयार आहे.
सोन्या बोलला. त्यानं मग गांजाची पुडी काढली, खिशातनं चिलीम काढली. तू गांजाची झाडं उसात लावलीस ही बातमी तू तलाट्याला दिलीस. तुला मी खुनाच्या 2 बातम्या दिल्या. जा तू, माझं काय वाकडं करायचं ते तू करू शकतोस. म्हणजे मला आता जायला हरकत नाही? जा तू, तुला मी काढू. सोन्या बेफिकीर आवाजात बोलला. तुझ्या आईला तू विहिरीत टाकलंस हे मला पोलीस पाटलानं सांगितल्यापासून मी तुझ्या मागावर आहे. सर्व पुरावे मी हाती आणले आता. जा जा मग, तुझ्या ह्या वर्गमित्राला तू फासावर लटकव आणि नाव मिळव. सोन्या बोलला. सरपंच थांबला नाही. राजारामनं चहा बनवून आणला, पण तो त्यानं घेतला नाही. त्याला सोन्याच्या हातचं पाणी प्यायचं नव्हतं. सोन्यानं गावच्या पोलीस ठाण्याचा फोन फिरवला. फोन कोणी घेत नव्हता. ह्याचा अर्थ जमादार आणि त्याचे 2 हवालदार कुठच्या तरी भानगडीच्या तपासाला गेले असणार. म्हणजे मग सरपंच पोलीस ठाण्यात गेला तर त्याला ते तिथे भेटणार नाहीत. पण सरपंच आपल्या गावात आपला सारा पुरावा जमादारला सांगणार नाही. तो तालुक्याला जाऊन फौजदारला देणार. त्याला समाजसेवेची जादा खुजली. लोकांची कामं करायला तो नेहमी आघाडीवर. त्यामुळे हे बेनं हमेशा निवडणुकीत जिंकतं. सरपंच होतं, सरपंच होतं ते बिनविरोध. आता हे बेनं म्हणजे झेडपीचा फॉर्म भरणार. झेडपी झाली की असेंब्ली म्हणजे सरपंच पार आमदार होणार. काय सांगावं त्याचं गावाकडचं काम बघून त्याला ह्या महाराष्ट्र राज्याचं ग्रामीण विकास खातं बी मिळणार. ह्याचं भविष्य उज्ज्वल आहे. सरपंच पायीच निघाला होता. तो साधा होता. त्याची साधी सायकल होती. तो हिरो होंडा घेऊ शकत नव्हता. त्याला शेती नव्हती. गावात एक गावठी कौलाचं घर होतं. पण तो लोकांची कामं करायचा. सीधं साधं जीवन जगायचा. लोकांचं त्याच्यावर प्रेम होतं. त्याला लोकांकडून हेच प्रेम हवं होतं. त्या प्रेमावरच तो जगत होता. हा सरपंच आपल्याला फासावर लटकवणार याची सोन्याला खात्री झाली. आता जगायचं की मरायचं? आपलं लग्न झालं. कोवळ्या वयाची बायको 5 वर्षानं जवान होईल आणि आपण मेलेलो.
ह्या कोवळ्या वयात शालीचं कपाळ पांढरं होणार, ती आपल्या आईसारखी रांडाव होणार. मग गावच्या पाटलासारखा एखादा राजा तिच्या वासावर राहणार. कोणीतरी धटिंगन तिच्या मागं उभा राहून तिच्यावर नंबर लावायची भाषा करणार. छट छट, कोण सहन करेल हे? सोन्या धडपडल्यागत उठला. पिसाळ झाला तो. फार्म हाऊस जवळच्या उड्यातनं तो पलीकडे गेला. तिकडे सारी वारुळच वारुळ होती. तिथून एक तरी नागसर्प सरपटताना दिसायचा. सर्पासच ते रान. सोन्या एक जहरी सर्प होता. कोणत्याही जातीचा विषारी सर्प असला तरी तो त्याला बरोबर पकडायचा. कोणत्याही सर्पाच्या मागणं तो जायचा. बरोबर एकाच वेळी त्याचं शेपूट आणि त्याच्या परसामागची जागा तो बरोबर पकडायचा. शेपटी पकडली की सर्पाला विळखा घालता येत नाही. कोणत्याही सर्पाची ताकद त्याच्या विळख्यात असते. त्यानं विळखा मारला की त्यानं सर्व हातापायाच्या रक्तवाहिन्यातील रक्ताभिसरण थांबतं, त्यानं हात बधीर होतो. म्हणून सर्पाला हातापायाला विळखा मारू द्यायचा नाही. त्याच्या मस्तकामागच्या विषारी पिशव्यांजवळ पकडलं की तो दंश करू शकत नाही. मग तोंडात विषारी दात असून दंश करू शकत नाही तो. शेपटी पकडली असल्यानं तो विळखा मारू शकत नाही. सोन्यानं वारुळांच्या त्या सर्पांच्या रानात पाय ठेवला आणि त्यानं पिवळा धम्म असा जातीवंत नागसर्प सरपटताना पाहिला. त्यानं बेडूक नाहीतर उंदीर गिळलेला असल्यानं त्याच्या मस्तकापासून मागे चार बोटं जाड गाठ दिसत होती. ह्याचा अर्थ हा पोटात भक्ष्य असल्यानं जादा वेगानं पळू शकणार नव्हता. सोन्यानं लगेच उडी घेतली. गरुडानं त्या चपळाईनं जमिनीवरचा सरपटणारा सर्प उचलावा त्या सपाईनं त्यानं तो नागसर्प पकडला आणि तो धावतच पिकातनं गेला. सरपंच केळीचं रान पार करीत होता. त्याला तो आडवा गेला. त्यानं त्याला हाक मारली, मोहन, बेटा मोहन. कोण सोन्या तू? मी सोन्या नाही, मी काळ सर्प आहे मी. सोन्या बोलला आणि त्यानं सरळ सरपंचाच्या गळ्यातच तो नागसर्प अडकवला. सरपंचाच्या जीवाशी तो खेळे. सरपंचानं गळ्यात अडकवला तो नागसर्प झटकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हाताला विळखा बसला आणि त्याच्या हाताच्या पंजाला दोन दातांच्या खुणा उमटल्या. सरपंचानं नागसर्पाचा हाताला बसला विळखा सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला जमणारं नव्हतं. तसाच तो मग सोन्याकडे वळला, बोलला, सोन्या, तू माझा घात केलास. <laughs> तू माझा घात करायला निघाल्यावर मी तुला मोकळा कसा सोडू? सांग, जिथं मी आईला सोडलं नाही तिथं तुझी काय मिजाज? सरपंचाला पुढं बोलता आलं नाही. तो तसाच केळीच्या रानाच्या कोपऱ्यावर आडवा पडला. सोन्या मागे झाला. सरपंचाच्या हाताचा विळखा सैल करून नागसर्प सरपटत पुढे गेला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.